जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे समान संबंध. मग समान संबंधामध्ये आपण पाहणार आहोत की गेल्या काही वर्षामध्ये किती प्रश्न हे वारंवार विचारले गेले होते. सध्या अशी सिरीज चालू आहे, सगळ्या शिक्षकांची आहे, ठीक आहे. तर हे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आपल्या या लेक्चरला. समान संबंधाला परस्पर संबंध देखील म्हटले जातात. प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक टॉपिकचे एक आपण पंधरा वीस प्रश्न घेणार आहोत. सगळे टॉपिक संपले की परत या टॉपिकवर येऊयात. म्हणजे जेवढे प्रश्न येतात, आता असं नाही की फक्त पंधरा ते वीसच प्रश्न खूपदा येतात, अरे जास्तीत जास्त प्रश्न जे सारखे सारखे येत राहतात. मग आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूयात. तुम्ही लाईक आणि शेअर केलेलं असेलच हे मला माहित आहे, ठीक आहे. चला तर मग आजचा पहिला प्रश्न, भारत रुपया जपान प्रश्नचिन्ह. जिल्हे काही मी वाचत नाही, तुम्ही पाहू शकता कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हा प्रश्न आला होता. भारताचं चलन रुपया आहे तर जपानचं चलन काय आहे? येन, डॉलर, पैसा आणि पाऊंड. भारताचं चलन रुपया आहे तर जपानचं चलन आहे आपला येन, पर्याय पहिला. त्यानंतरचा पुढला प्रश्न बघूयात लगेच. धावणे थकवा तर उपवास प्रश्नचिन्ह. धावणे थकवा उपवास प्रश्नचिन्ह. फराळ भूक एकादशी आरोग्य. धावल्यामुळे थकवा येतो, उपासामुळे भूक लागते, म्हणून पर्याय क्रमांक दुसरा येईल. याच्यामध्ये ना हे खूप सोपे प्रश्न असतात पण चुकायचे चान्सेस थोडेसे जास्त असतात, जास्त नाही पण थोडे. त्यानंतरचा पुढचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. पंचवीस बावन्न सतरा प्रश्नचिन्ह, चौतीस बत्तीस छत्तीस एकोणीस. आता म्हटले होते बरेच जण प्रश्न चुकीचा आहे. पंचवीस दोन पाच पाच दोन गेले, मग सतराचं एक सातचं सात एक पाहिजे, पर्यायामध्ये नाही, उत्तर चुकलं. मग बरेच जणांनी प्रश्न अटेंड केला नव्हता. पण याच्यामध्ये काय होतं, पंचवीस दुने पन्नास अधिक दोन बावन्न, मग सेम सतरा दुने चौतीस अधिक दोन छत्तीस, पर्याय क्रमांक आपला तिसरा आहे मग, हो ना. मग आता आपण अजून पुढल्या प्रश्नावर वळूयात. दूध लिटर प्रश्नचिन्ह मीटर, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता शब्द येईल? कापड, सोने, गहू आणि वीज. दूध लिटर मध्ये मोजतात तर कापड मीटर मध्ये मोजतात.
त्यानंतरचा पुढला प्रश्न, गांधीनगर गुजरात प्रश्नचिन्ह मध्य प्रदेश, इंदौर लखनौ भोपाळ कानपूर. बघा आता राज्य आणि राजधानीवर बरेचसे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे राज्य राजधान्या व्यवस्थित करून जायचंय. मग गुजरातची राजधानी गांधीनगर आहे, मध्य प्रदेशची राजधानी काय आहे? भोपाळ आहे. मग इंदोर आणि लखनौ मध्ये पण बरेचदा कन्फ्युजन होतं, मग ते व्यवस्थित लक्षात ठेवत चला. आता वळूयात पुढल्या प्रश्नाकडे. पुढला प्रश्न आहे सिंह छावा घोडा प्रश्नचिन्ह कोकरू शिंगरू पाडस खेचर. सिंहाच्या पिल्लाला छावा म्हणतात, घोड्याच्या पिल्लाला शिंगरू म्हणतात. दुसराच इथूनच घेते आता पुढला प्रश्न. तीन बारा सहा प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे पंचवीस बेचाळीस अठरा एकोणतीस. सेशनला पटकन लाईक करून घ्यायचंय. मग आता तीन चौक बारा सहा चौक चोवीस चा आपला आपल्याकडे ऑप्शन नाही. मग तीनाचा वर्ग नऊ अधिक तीन बारा, सहाचा वर्ग छत्तीस अधिक सहा बेचाळीस. उत्तर काय आहे? पर्याय दुसरा बेचाळीस. म्हणजे ज्याचे वर्ग केला आहे तीच संख्या ऍड केली, तीनाचा वर्ग अधिक तीन, सहाचा वर्ग अधिक सहा केलेला आहे. त्यानंतरचा पुढला प्रश्न, खालील प्रश्नामध्ये संबंध बघून योग्य पर्याय निवडा. बी ए जी ए एक शून्य सहा शून्य तर टी ए डी ए प्रश्नचिन्ह, एक नऊ शून्य तीन शून्य, नऊ एक शून्य तीन शून्य, एक नऊ तीन शून्य शून्य आणि एक नऊ तीन शून्य तीन. मग आता बी ए जी ए, बी दोन वर आहे, ए एक वर, जी सात वर, एक वर, प्रत्येकामधनं एक एक वजा केलेला आहे. मग बी झाला आपला एक वर, ए झाला शून्य वर, जी सहा वर, ए झाला एक वर, सॉरी शून्य वर, हो ना. मग आता सेम आपल्याला टी ए डी ए च बघायचंय. टी वीस वर आहे, वीसातनं एक गेले एकोणीस, ए एक वर आहे, एकातनं एक गेलं शून्य, डी चार वर आहे, चारातनं एक गेलं तीन, ए एक वर आहे, एकातनं एक गेलं शून्य. उत्तर काय हवं? एकोणीस शून्य तीस. पर्याय हवा आपला तिसरा. त्यानंतरचा पुढला प्रश्न, शिलाँग मेघालय ऐजवाल प्रश्नचिन्ह, श्रीलंका त्रिपुरा मिझोरम आसाम. शिलाँग मेघालयाची राजधानी आहे, तर ऐजवाल कशाची राजधानी आहे? मिझोरमची राजधानी. मग आता आसामची पाहिजे आणि त्रिपुराची पण लक्षात ठेवायची. असाच अभ्यास केल्यावर जास्त पटकन लक्षात येतं आपल्याला. महाराष्ट्र मुंबई नागालँड प्रश्नचिन्ह, इम्फाळ शिलाँग कोहिमा इटानगर. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, नागालँडची राजधानी कोहिमा आहे. मग लक्षात आता परत इटानगर कोणाची आहे, इम्फाळ कोणाची आहे, शिलाँग कोणाची आहे, असाच प्रत्येक पर्यायांचा अभ्यास करायचा आहे.
चैत्र ज्येष्ठ भाद्रपद प्रश्नचिन्ह माघ कार्तिक फाल्गुन, कार्तिक फाल्गुन आणि वैशाख. मराठी महिना लक्षात येत नाही. चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद पौष माघ. अरे हा चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद आश्विन तेच म्हटलं, कार्तिक मार्गशीर्ष पौष माघ फाल्गुन, हो ना. मग आता हे झाले आपले मराठी महिने. मग आता या मराठी महिन्यामध्ये चैत्र वैशाख ज्येष्ठ डायरेक्ट पुढे गेले, मग भाद्रपद आश्विन आणि कार्तिक झाला आपलं उत्तर आणि पर्याय झाला आपला दुसराच. हम्म लाईक केलंय, वळूयात पुढल्या प्रश्नाकडे. चला मग, पहिल्या दोन शब्दांमधील संबंध ओळखून दिलेल्या पर्यायातून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य शब्द शोधा. ग्रह बुध तारा प्रश्नचिन्ह गुरु शुक्र शनी आणि सूर्य. ग्रह बुध एक ग्रह आहे तर सूर्य हा तारा आहे, शनी ग्रह आहे, शुक्र ग्रह आहे, गुरु पण ग्रह. तुम्ही म्हणा गुरु शुक्र तारा आहे, नाही, शुक्र ग्रह आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा शब्द कोणता? वैशाख चैत्र प्रश्नचिन्ह जानेवारी. ऑप्शन आहे डिसेंबर फेब्रुवारी मार्च आणि एप्रिल. वैशाख चैत्र, वैशाखच्या आधी चैत्र महिना आहे, बरोबर आहे. मग कशाच्या आधी जानेवारीचा महिना आहे? जानेवारी आणि फेब्रुवारी. म्हणजे आता उत्तर काय येणार आपलं? फेब्रुवारी. चैत्र वैशाख जानेवारी फेब्रुवारी, नाही तर मार्च उत्तर द्याल घाई घाईमध्ये, तसं नका करू. दोनशे सोळा छत्तीस सातशे एकोणतीस प्रश्नचिन्ह सत्याऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी. दोनशे सोळा छत्तीस सातशे एकोणतीस. सहाचा घन सहाचा वर्ग नऊचा घन नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, पर्यायाला चौथा. हम्म पुढला प्रश्न बघा. चित्रपट पडदा नाटक प्रश्नचिन्ह. नाटक अंक रंगमंच पात्र. चित्रपट हा पडद्यावर सादर केला जातो तर नाटक हे रंगमंचावर सादर केलं जातं.
किंवा प्रकाशित केलं जातं म्हटलं तरीही चालेल. पुढला प्रश्न आहे आपला कॅमल पाच तीन एक पाच सात एक चार तर मॅन बरोबर किती? पंधरा तीन सोळा, पंधरा एक चौदा, पंधरा पाच सतरा, पंधरा पाच सोळा. Camel C A M E L तीन एक तेरा पाच बारा, तीन दोन पाच, एक दोन तीन, तेरा दोन पंधरा, पाच दोन सात, बारा तेरा चौदा. प्रत्येक पद दोन ने पुढे घेतलं. मग आता एम ए एन मॅन या शब्दासाठी एम तेरावर आहे, हा एक वर, हा चौदा वर, दोन दोन ने पुढे घ्या, पंधरा तीन सोळा. पुढला प्रश्न B D F N P R H J L प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे R T V, S T V, S U X, T V X. B D F H J L N P R. बघा B C D E F G H I J K L N O P Q R S T U V W X. उत्तर आलं टी व्ही एक्स. पर्याय आहे चौथा. सोपा होता प्रश्न, काही अवघड नव्हता. पुढला प्रश्न घ्या. प्रखर सौम्य तर कर्कश प्रश्नचिन्ह. मंजूळ शीतल सुग्रास चांगले. प्रखरचा विरुद्ध आहे सौम्य तर कर्कशच्या विरुद्ध आहे मंजूळ. तर हे होते आपले समान संबंधाचे काही प्रश्न. प्रश्न आवडले असतील, स्पष्टीकरण आवडलं असेल आणि ही सिरीज चालू केलेली आवडली असेल तर नक्की सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसं वाटतंय ते. याच पद्धतीने आपण सगळे टॉपिक क्लिअर करणार आहोत. मग इथे थांबूयात. जय हिंद, बाय बाय, टेक केअर. भेटूयात पुढच्या लेक्चरला. Thank you.